आणि या कामाच्या माध्यमातून आपल्याला ही लोक कदापि आपली साथ सोडू शकत नाही. आणि विचारधारा सुद्धा तीच होती, कुठली? काँग्रेसची विचारधारा. ती काही कुठल्याही प्रकारे कुणी काही वेगळं ते काही करत नाहीत, वेगळं काही बोलत नाहीत. सर्वसमावेशक म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं. पण शेवटी काय झालं, जेव्हा धर्माचा विषय आला तर त्यांनी काय निवडलं? काम निवडलं का? त्यांनी काय निवडलं? त्यांनी आपला माणूस निवडला, आपल्या धर्माचा माणूस निवडला. म्हणजे ही परिस्थिती आपल्याला इथंच ही पश्चिम बंगालमध्ये पाहायला भेटली. मग त्याला आपण काय म्हणतो? डेमोग्राफिकल जिहाद. आपल्या महाराष्ट्रामधलं उदाहरण सांगायचं म्हटलं तर मालेगाव देखील एक फार मोठं उदाहरण आहे. तिथं सुद्धा अशीच परिस्थिती आहे की पूर्वी तिथं काँग्रेसचे लोक तिथं निवडून येत होते, पण ज्या वेळेला हळूहळू ती संख्या वाढत गेली, मतदार वाढत गेला, तर तिथं आता कुठला आमदार आहे? कुठल्या पक्षाचा आमदार आहे? एम आय एमचा आमदार आहे. आणि हीच एम आय एमची बोकडं ही आपल्या अहिल्यानगरमध्ये त्या दिवशी आली. एक हैदराबादहून मोठं बोकड आलं, खुराड झालेलं बोकड आलं, आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकड आलं. ते बोकड आता ते मला आवाज काढता येत नाही आणि मी काय प्रयत्न केला नाही त्या बोकडाचा आवाज काढायचा. आणि ते आलं नाही, ते सगळेच खच्ची केलेले असते. मग ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 करत. आता त्याला वाटतं आपण बोललंच पाहिजे, नाही बोललं तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही. आता त्यांची भाषा बदलली. पूर्वी सांगायचे ते, पूर्वी भाषणात पंधरा मिनिट पोलीस हटाओ फिर देखेंगे. अरे पंधरा मिनिट कशा, तू पाचच मिनिट व्हाव दे, आम्ही सांगू. पंधरा मिनिट काय लागते? पंधरा मिनिट बी लागत नाही, तू पाचच मिनिटं सांग. आम्ही काय आहे, भारतीय नागरिक आहोत. आम्ही काय मानतो? संविधान मानतो. आम्ही संविधान मानणारे लोक आहोत. त्याच्यामुळं तुम्ही आमची काय परीक्षा पाहायचं काम करत जाऊ नका. तिथं आले, त्या फरीद खानचा निषेध केला का? मग मला सांगा, कुठल्या अधिकाराने ते सांगतात, तिथं बसतात, तिथे येतात आणि आपण लोक त्यांना काहीच बोलत नाही. एवढी मोठी घटना आज इथं महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती एक मोठं स्मारक आपण निर्माण केलं. कशा करता केलं? आज एवढा मोठा राष्ट्रीय महामार्ग आहे, तिथनं लोक येतात जातात, दक्षिण भारतापर्यंत लोक जातात, दक्षिण भारतात नाही इकडे उत्तर भारतात लोक जातात. लोकांना कळालं पाहिजे की हे अहिल्यानगर शहर आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे. या जिल्ह्यामधून जात असताना हा विचारधारा ही अहिल्यादेवींना मानतात, छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात.
आणि ही महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, त्या संविधानाच्या वाटचावर चालणारा हा जिल्हा आहे. म्हणून तो बाबासाहेबांचा एक स्मारक त्या ठिकाणी आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि ते ताट मानानं आज ते स्मारक आपल्याला पाहायला मिळतं. पण तिथं तो फरीद खान येतो, कुठून येतो तर आपल्या आजूबाजूच्या परिसरातून येतो. पोलिसांना आम्ही विचारलं तर रेकॉर्डवर नाही, पण पोलिसांना विचारलं काय घटना करा, मी पोलिसांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी त्याचा एक बौद्ध बांधवाबरोबर बाचाबाची झाली आणि बाचाबाचीमध्ये बौद्ध बांधवांनी त्याला सांगितलं की बाबा तुम्ही लोक आता जरा थोडं नीट राहता, तसे तुमचे दिवसमान खराब आहे. त्यांचं वैयक्तिक भांडण चालू होतं, बाचाबाची चालू होतं. आणि मग त्याचा राग म्हणून त्याला वाटलं कुठेतरी आपण असे जर पत्रक भिरकवले तर याच्यामध्ये कुठेतरी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि त्याच्यातनं आपल्याला त्याला सांगता येईल परत कसं काय तुमची जिरली का नाही. पण जिरली कोणाची? या बोकडांची जिरली. कारण ते लगेच दुसऱ्या दिवशी चोवीस तास पण उलटलेला नाही, पोलिसांनी त्याला धरून आणलं. त्याने तोंड बांधलेलं होतं, त्याने उड्डाण पुलावर गेला, गाडीचे नंबर काढले, पण ही पोलीस
अगर आपके पति सिर दर्द, दिन भर थकान और याददाश्त की कमी से परेशान है तो ये सिर्फ स्ट्रेस नहीं, ये ब्रेन में ऑक्सीजन की कमी है जो खर्राटों के वजह से हो रहा है। अगले दो मिनट में मैं बताऊंगा कि आप इसे कैसे एक तकिए से ठीक कर सकते हैं। ये कोई मजाक नहीं, मेडिकल रिसर्च ने प्रूव किया है कि खर्राटों की वजह से हार्ट अटैक का रिस्क पांच गुना बढ़ जाता है और।
अहिल्यानगर पोलीस आहे, त्याने त्याला धरून आणला आणि त्यालाही त्यांनी कपडे काढून त्याला जेव्हा त्याला समाचार घेतला पोलिसांना तेव्हा कळाले डॉबरमॅनच आहे. त्यावेळेस हे कळालं पोलिसांना, त्यावेळेस हे कळालं मग ओरिजिनल धरलाय बाबा. मग हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. हे जे लोक असतात हे आपल्यात कुठेतरी त्या तिथं आपण पाहिलं त्यांचा प्रयत्न काय होता, जय भीम जय भीम. अरे काय संबंध आहे? हा maharashtra आदेश छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचाराला मानणारा देश आहे. हे लोक मानतच नाहीत. आपण इथं पाहिलं असन, स्क्रीनवर पाहिलं का नाही तुम्ही? चालू आहे ना. ते कसं ठेचतेत, दगडाने ठेचतेत, काय टेकतेत? अशोक स्तंभ. आता हे काय व्हिडिओ काय बनवलेला व्हिडिओ थोडी आहे, हे काय बनवलेला थोडी व्हिडिओ आहे. अशोक स्तंभ ठेचतात म्हणजे अशोक स्तंभ म्हणजे काय? सम्राट अशोक यांनी ते एक अशोक स्तंभ निर्माण केलेला होता, म्हणून त्याला आपण अशोक स्तंभ म्हणतो आणि तो भारताला समर्पित केलेला आहे. आणि म्हणून आपल्या संविधानावरचा जो एक मोठा एम्ब्लेम म्हणून आपण ज्याला म्हणतो अशोक स्तंभ, तो आपल्या विचारधारा आहे. आणि म्हणून त्याचा त्या लोकांनी कुठेही ह्याचाही निषेध केला नाही. कारण का? कारण हे त्यांचे लोक होते. हे आपले लोक असते ते काय म्हणले असते? हा, फक्त ते लगेच त्यांनी रस्त्यावर आले असते, अभी इनको पकडो. आणि त्याच्यामध्ये तो अब्दुल्ला सुद्धा आहे, ते सांगतो इथं लावायलाच नव्हता पाहिजे.
त्या अब्दुल्लाचा व्हिडिओ आहे, त्याचा आता तुम्ही ऐकलं नसेल, पण ते सांगतो की इथं इथं लावला कशाला म्हणे, ते लावायलाच नको, आता लोकांनी काढला. अरे भारत देशात लावणार नाही तर मग आता कुठं पाकिस्तानमध्ये लावणार आहे काय जाऊन ते? हे पाकिस्तान आपल्याला लावायचंय, तिथपर्यंत जायचंय आपल्याला, त्याला वेळ आहे अजून थोडा. पण आपल्याला हे सगळं पाहत असताना, करत असताना हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे हे काय चाललेलं आहे. त्या दिवशी देखील आपण परवा सांगितलं की खरेदी कोणाकडून करायची. आता सुरुवात आपण नाही केली. इथं पत्रक दाखवले तुम्हाला, हे पत्रक इच्छा अगोदर. आता आपण बोललो, आपण काय बोलतो, आपण म्हणजे ओपन बोलतो, आपण काय कानात बोललो आणि नंतर असं म्हणत नाही ते मी नव्हतो बोललो, आपण बोललो. पण सुरुवात हे लोक करतात. गेल्या कैक वर्षापासून हे असे पत्रक वाटले जातात आणि हे पत्रक वाटले, त्या पत्रकावर काय लिहिलं तुम्ही वाचलं का? वाचलं का सगळ्यांनी? दिसतं का लांबून वरतून दिसलं का तुम्हाला? याच्यावर सगळं मजकूर लिहिलेलं आहे. आज हेच नाही, नको, आज हेच नाही तर आपल्याकडं आता गुरुवारच्या दिवशी एक फिर्याद दाखल झाली. आता हा मोर्चा शिवशक्ती भीमशक्तीचा आहे, पण अजून एक विषय की आता गुरुवारच्या दिवशी एक मोठा लव जिहादचा देखील आणि धर्मांतराचा, म्हणजे त्याच मुलीला लव जिहादमध्ये अडकवलं आणि तिला धर्मांतर करण्याकरता प्रयत्न जबरदस्त चालू होती. तशी अधिकृत फिर्याद, म्हणजे काय मी म्हणतो म्हणून नाही, अधिकृत फिर्याद नगरच्या पोलीस स्टेशनला दाखल झाली आणि गुरुवारपासून आज शुक्रवार, शनिवार, आज रविवार, म्हणजे आज तिसरा दिवस आहे, अजून सुद्धा तो आरोपी मोकाट आहे. म्हणजे अजून सुद्धा तुम्हाला सांगतो त्याला अजून पकडलं गेलं. आणि शुक्रवारचा गॅप दिला तर शनिवारी सुद्धा तुम्हाला सांगतो या अंजलीताई माझ्याकडे एक महिलेला काल घेऊन आले. आता ती महिला फक्त एफ आय आर द्यायला तयार नाही, म्हणजे पोलीस केस, पण तिचा सुद्धा सेम प्रकार आहे. म्हणजे फक्त एक दिवस सोडला, म्हणजे गुरुवारी एक झालं की शनिवारी एक महिला अजून उभी राहिली. म्हणून तुम्हाला सांगतो आपण मिटवायचं किती. आम्ही सुद्धा अनेक प्रकरण असे सांगत आलो की मिटवा, कशाला दोन समाजात वाद नको, आणि असे बरेच वर्ष मिटवले, एकदा नाही. आपल्या घरातलं लेकरू सुद्धा ज्या वेळेला एक वेळा वाद करण, दोन वेळा वाद करण, चार वेळा वाद करण, आपले आई वडील त्याची बाजू घेतील. पण रोज रोज व्हायला लागलं, त्याचे आई वडील एक तर त्याला म्हणतील, एक तर पोलिसांना सांगतील याला घरात, याला जेलमध्ये टाका, नाही तर त्याला घरातून बाहेर काढण्याचं काम करतील. मग आता ह्या अवलादी आपण कवर पोसायच्या, हा आपल्यासारख्यांसमोर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण मिटवलं नाही असं सांगत नाही, आपण हजार वेळा मिटवली, पण प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते.
आई बाप सुद्धा त्या पोरांना एवढ्या वेळाला एक एवढी चूक माफ करत नाही, तेवढ्या चुका आपण सगळ्यांनी अनेक वेळाला माफ केल्या. पण आज हे दिवसांदिवस हे प्रकरण वाढत चाललं. अशीच अजून एक फिर्याद दोन हजार तेवीस मध्ये दाखल झालेली आहे. ती काय आहे? एक अब्दुल्ला खान नावाचा मुलगा आहे, त्यांनी स्वतः फिर्याद दाखल केली दोन हजार तेवीस मध्ये, आता पंचवीस चालू आहे. त्यांनी फिर्यादीमध्ये टाकलेलं आहे की त्याच्या खाली जिथं फटाकडे वाजत होते आणि फटाकडे वाजत असताना त्यांनी त्या लोकांना सांगितलं कशाचे फटाकडे वाजवता, तर ते म्हणला भारत आणि ऑस्ट्रेलियाचा सामना होता आणि त्यात भारत हरलाय म्हणून फटाकडे वाजवतो. ही एफ I R आहे. मी काय गुरुवारची घटना, कालची घटना, या अंजली त्याचं नाव घेतलं, नावानिशी सांगतो, हे अजिबात काल्पनिक गोष्ट नाही. आणि ही फिर्यादचा कागद, एफ I आरचा कागद माहित आहे, यात लिहिलेलं आहे. म्हणजे भारत कुठल्याही देशावर जरी हरला, फक्त पाकिस्तान नाही, कुठल्याही देशावर हरला तरी फटाकडे वाजवतात. आणि फिर्यादी कोण आहे? खान नावाचा व्यक्ती, आपला कुठलाही व्यक्ती नाही. मग आता खान खोटं बोलतो का? पण हा कुठला आहे? हा मला वाटतं संविधान मानणारा मनुष्य असावा, भारतीय मुस्लिम असावा, भारतीय संविधान मानणारा असावा. म्हणजे हा शरिया कायद्याच्या विरोधातला असावा असं त्याला, असं आपल्याला काही समजायला हरकत नाही. म्हणून हे जी लोक आहेत, ही जी पिलावळ आहे, ह्याच्या विरोधामध्ये अत्यंत आपल्याला पुढच्या काळामध्ये आक्रमक आणि पुढच्या काळामध्ये अत्यंत सुरक्षित राहणं गरजेचं आहे. कारण हे लोक नाव बदलून आपल्याशी संपर्क करतात. हे लोक आपल्यामध्ये येत असताना कुठेतरी आपुलकीच्या भावने येत असतात. मी आता पाहिलं की आता काही लोक इथं आजूबाजूला थोडं जरा पूर परिस्थिती झाली, अचानक अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, तर तिथपर्यंत येऊन पोहोचले की त्या लोकांना आपलंसं दाखवायला. तिथं आपल्या सुद्धा लोकांनी भरपूर मदत केलेली आहे, पण यांनी फक्त दाखवण्याकरता केली. त्यांच्या कुठल्याही प्रकारे प्रलोभनाला बळी न पडता आपण या सगळ्या गोष्टींवरती बारीक विचार केला गेला पाहिजे. आणि आज अशा ज्या घडता घटना घडतायत, जसं पश्चिम बंगालचं सांगितलं, मालेगावचं सांगितलं, या संभाजीनगरमध्ये अनेक केसेस दाखल आहेत. जसं आता सागर भैया तुम्ही याचं नाव काढलं नगर महापालिकेत आमच्या, तर तुम्हाला सांगतो छत्रपती संभाजीनगरमध्ये अशीच मोठी संख्या निवडून आली. पण ज्या वेळेला जनरल बोर्ड सुरू होण्याच्या अगोदर तर आम्ही सुद्धा तिथं महापौर म्हणून काम केलं. अनेक लोक या ठिकाणी आहेत, त्यांनी नगरसेवक म्हणून काम करतात. पण ज्या वेळेला तुम्हाला सांगतो की सुरुवातीला जनरल बोर्डच्या आणि शेवटला जेव्हा राष्ट्रगीत चालू होतं, इथं आम्ही पाहिलं इथले हे लोक उठून बाहेर निघून जातात.
इथं उठून बाहेर निघून गेलेत पण आपण समजू शकतो, पण ज्या वेळेला छत्रपती संभाजीनगरच्या सभागृहामध्ये, महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये त्यांची संख्या ही वाढली, तर ज्या वेळेला राष्ट्रगीत लागलं तर तुम्हाला सांगतो ते मॉबवर बसून खाली फोनवर बोलत बसले, एक सुद्धा त्यातला माणूस उठला नाही. आणि मग आपले लोक जे खरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक त्या सभागृहात होते, त्यांनी कुठलेही एफ आय आर दाखल करण्याकरता पुढाकार नाही घेतला. त्यांनी जाग्यावर त्यांना उत्तर देण्याचं काम केलं. तिथं मारामाऱ्या झाल्या सभागृहामध्ये आणि त्यांना जाब विचारला, महिलांनी मारलं, तिथं महिला सदस्यांनी त्यांना मारलं. हे कधी झालं? संख्या वाढल्यावर झालं. त्यामुळे आपल्याकडे सुद्धा तुम्ही म्हणता आता निवडणुकीचं व्यासपीठ नाही, पण सगळं तिथंच येतंय शेवटी, सगळं तिथंच येतंय शेवटला. म्हणून आपल्याला सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. आपल्याला राष्ट्रगीत म्हणणारे लोक त्या सभागृहात पाहिजेत का नाही पाहिजे हे सुद्धा आपल्याला ठरवावं लागणार. आणि इथंच नाही, कुठल्याही सभागृहात, ग्रामपंचायतची सभागृह जरी असलं तर तिथं आपल्या विचाराचे लोक पाहिजेत. जो राष्ट्रगीत म्हणतो तो उभा राहतो, जो संविधान मानतो. म्हणून हे सगळं आपल्याला बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आहे. आता काही दिवसांमध्ये आपल्याला याच्यामध्ये हळूहळू आता बऱ्याच ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळतोय आणि निश्चित रूपानं आपण चांगल्या पद्धतीनं जिथं जिथं काही घटना घडल पहिली प्रत्युत्तर देऊ आणि मग मोर्चा काढू, ही तुम्ही काळजी करू नका. जिथं जिथं काही घडल तिथं प्रत्युत्तर देण्याचं काम केलं जाईल आणि नंतर मोर्चा काढायचं काम करू. आणि आपल्यातलेही चार दोन हात बसले काय फरक नाही पडत, म्हणजे काय आहे, काय अडचण आहे कोणाला काही चालू असतं. वरचे वरचे सांगा काय अडचण आहे का आपल्याला? ते तयारी त्यांची, पण त्यांची तयारी आहे, सगळ्याची अडचण नाही. इकडच्या लोकांची हा सगळ्यांची आरवत आहे किती. हा तुम्हाला सांगतो की आता आपण लोकशाही मानणारे लोक आहे, पण या लोकांनी आपले कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा पाहू नये की आपण काय करतो. पण आज या फार वेळ आता मी घेत नाही, अजून पडळकर साहेबांनाही बोलायचं आहे, पण निश्चित हा सगळा आज समुदाय जो आपला जमा झालेला आहे एवढ्या उन्हामध्ये आपण सकाळपासून म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर अगदी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि असं तात्या टोपेंच्या पुतळ्याला आपण अभिवादन करून इथपर्यंत आपण आलेलो आहोत. एवढा मोठा पायी एक प्रवास आपण सर्वांनी उन्हामध्ये केलेला आहे आणि बराच वेळापासून आपण इथं आल्यापासून सुद्धा काही लोक रस्त्यावर बसलेले आहेत. रस्ता सुद्धा प्रचंड खालून गरम आहे. हे लोक बरीच सावलीला उभे आहेत, काही वर गेले, इकडे बसलेले आहेत. पण तुम्हाला सांगतो, आपण कुठल्याही प्रकारे हे राजकीय व्यासपीठ नाही, राजकीय भाषण नाही, राजकीय मनोगत नाही, पण आपल्या सर्वांना कुठंतरी हा देश सुरक्षित ठेवायचा आहे, हे संविधान सुरक्षित ठेवायचं आहे. आणि हा जसं आपले धर्मग्रंथ आहेत तसं हे संविधान देखील हे धर्मग्रंथ आहे आणि धर्मग्रंथ लिहिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आपल्याला देवारूपीच आहे. आणि म्हणून त्यांचा आदर सन्मान जर कुणी अवमान करत असेल तर त्याला धडा शिकवण्याचं काम देखील आपल्याला सर्वांना एकत्रित राहून करायचं आहे. आणि म्हणून आता हा एक शिवशक्ती भीमशक्ती हा एक पायी मोर्चा जो आपण आयोजित केला त्यामध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि बऱ्याच वेळापासून या ठिकाणी आपण उन्हामध्ये थांबलात, बसलात, त्याबद्दल आपले या ठिकाणी मी अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम.
जोकर बनव, जोकर.
बनवते. इमेजेस तयार आणि एडिट करा अगदी जादूसारख्या कॅनवा ए आयच्या मदतीने. कॅनवा, हृदयापासून डिझाईन पर्यंत.
राजकारणामध्ये गुंडांचा वापर ही बॉलिवूडची आवडती थीम आहे. वास्तव, राजनीती, नायक, गंगाजल, शूल, सत्या, रेड यादी खरं तर खूप मोठी होईल. अर्थात या सगळ्या कहाण्या काल्पनिक आहेत, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरंच असं घडतंय का, यावरच आज आपण झिरो आवरमध्ये प्रकाश टाकणार आहोत. त्यासाठी मी पूर्वी भावे तुमचं आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. आणि आज हा विषय घेण्याचं कारण आहे पुण्यातला कुख्यात गुंड निलेश घायवळ आणि त्याचा भाऊ सचिन घायवळ यांच्या निमित्तानं झालेले आरोप प्रत्यारोप. निलेश घायवळ गेल्या काही दिवसांपासून फरारच आहे. काल सचिन आणि त्याचं सगळं कुटुंबच बेपत्ता असल्याचं समोर आलंय. आणि त्यानंतर या घायवळच्या डोक्यावर नेमका कुणाचा हात आहे हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. विरोधकांनी यावरनं महायुतीच्या नेत्यांना टार्गेट करायला नव्यानं सुरुवात केली आहे. आणि असं असलं तरी या घायवळ बंधूंचे विरोधकांबरोबरही चांगले संबंध होते असं दिसतंय. सचिन घायवळ फरार झाल्याची बातमी आल्यानंतर सर्वात आधी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी ठाकरेंच्या शिवसे यांना ठाकरेंच्या शिवसेनेने लक्ष्य केलं. पोलिसांनी नकार दिला असताना सचिन घायवळला शस्त्र परवाना देण्यासाठी कदमांनी शिफारस केल्याचं अनिल परब म्हणाले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी मतदारसंघातले प्रतिस्पर्धी आणि आता विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंवरती निशाणा साधला. दुसरीकडे शिवसेनेच्या नेत्यांनी भाजप नेत्यांना लक्ष्य केलंय. एकूण काय तर विषय अतिशय गुंतागुंतीचा आहे, आरोप प्रत्यारोपांचा आहे. म्हणूनच झिरो आवरमध्ये आम्ही विचारलेला प्रश्न महत्वाचा प्रश्न आहे, तो पाहण्यासाठी जाऊयात आमच्या पोल सेंटरला.
झिरोवरचा आजचा आमचा प्रश्न आहे, फरार गुंड निलेश घायवळला राजाश्रय देऊन महायुतीने त्याचा निवडणुकीत वापर केला, विरोधकांचा आरोप आपल्याला पटतोय का? होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत आणि सोशल मीडियावरती अजूनही तुम्ही आम्हाला व्होट करू शकता. सचिन घायवळ फरार झाल्याचं समोर आलं आणि अनिल परबांनी पुन्हा एकदा योगेश कदमांवरती गंभीर आरोप केले. पोलिसांनी त्याला पिस्तुलाचा परवाना नाकारला असताना कदमांमुळे त्यांना परवाना मिळाला असं परब यांचं म्हणणं आहे. यावेळी सचिनवरती अनेक गंभीर गुन्हे होते, पण पुराव्याअभावी कोर्टानं त्याची सुटका केली होती असंही ते म्हणाले. आणि याच ओघामध्ये परबांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंनाही अप्रत्यक्ष टोले लगावले. या लोकांना तुम्ही किती दिवस पाळणार असा सवाल परबांनी मुख्यमंत्र्यांना केला. तसंच फडणवीसांची भेट घेऊन योगेश कदमांच्या हकालपट्टीची मागणी करणार असल्याचंही ते म्हणाले. परबांनी केलेले गंभीर आरोप कोणते आहेत पाहूयात.
निलेश घायवळ हा कुविख्यात गुंड Maharashtra सरकारच्या हातावर तुरी देऊन देशाबाहेर पळून गेलेला आहे. त्याचे गुंड थैमान घालतायत. रस्त्यावरती उभा राहिलेल्या माणसांना जाब विचारला म्हणून गोळीबार करतायत. अशा निलेश घायवळच्या भाऊला सचिन बन्सीलाल घायवळ याला योगेश कदम यांनी रिव्हॉल्वर किंवा शस्त्र परवाना मंजूर केलेला आहे. नाही, मी तर ह्यांचाच राजीनामा मागतोय आणि ह्यांनी किती शस्त्र अजून दिलेली आहेत याची माहिती मी आज मागतोय की अशा प्रकारचे किती शस्त्र परवाने यांनी अर्थपूर्ण व्यवहारात किंवा अशा कुठल्या गुंडांना दिलेले आहेत त्याची माहिती आता आम्ही घेतोय. कारण जर जजच्या खुर्चीत बसून हे जर असे धंदे करत असतील, आणि काय मुख्यमंत्र्यांचं कौतुक आहे हो, सगळी अर्धन्यायिक जज जिथे सुनावणी घेण्याचा अधिकार आहे, मग तो महसूलला आहे आणि गृहराज्य मंत्रालय, अशी दोन्ही खाती या दिवट्यांना दिलेली आहेत जे बसून तिकडे दररोज आपले प्रताप दाखवत आहेत. अधिकृत शस्त्र परवाना या गँगस्टरच्या हातामध्ये देण्याचं काम हे सरकार करतंय.